नमस्कार. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पिण्याचे पाणी या पाठामध्ये विरघळणारे पदार्थ आणि न विरघळणारे पदार्थ याच्याबद्दल खूप छान प्रयोग आलेला आहे. आज तो प्रयोग मुलांच्या समोर आपण करूयात. या ठिकाणी वेगवेगळे ग्लास घेतलेले आहेत. या ग्लासवर नावं टाकलेले आहेत आणि ते ते पदार्थ मुलं घरून घेऊन आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण टाकूयात आणि पाहूया की कोणते पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात आणि कोणते पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाहीत. या ठिकाणी ही साखर आहे, एक चमचाभर साखर. आता बघा बालमित्रांनो, हे जे पाणी आहे हे पाणी शुद्ध आहे आणि स्वच्छ आहे एकदम. आपण जर इकडून पाहिलं तर पलीकडे आपल्याला दिसतंय पहा, बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपण हे पदार्थ थोडे थोडे टाकून द्या. साखरेच्या ग्लासमध्ये आपण एक चमचाभर साखर टाकलेली आहे. आता इथं तेलाचा ग्लास आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूयात. पाहूया आपण प्रयोग करून नेमकं काय होतंय. विरघळणारा पदार्थ कशाला म्हणायचं आणि न विरघळणारा. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात. काय होतंय त्याचं निरीक्षण तुम्हालाच करायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. चला, पुढचं जे आहे ते गव्हाच्या पिठाचा ग्लास आहे, त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकूया. बघूया गव्हाचं पीठ पाण्यामध्ये विरघळतंय का. विरघळणे म्हणजे काय, एखादा पदार्थ पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो दिसेनासा होतो, फक्त पाणीच आहे असं वाटतं आपल्याला. तर तसं वाटलं तर म्हणायचं तो पदार्थ काय होतोय, पाण्यामध्ये विरघळतोय. एक चिमूटभर पीठ, गव्हाचं पीठ मी काय करतोय हे याच्यामध्ये टाकतोय. पहा, आपण त्याला ढवळून घेऊयात, बघूयात पीठ त्याच्यामध्ये विरघळतंय का. आता पुढचा जो ग्लास आहे तो आहे तुरटीचा. तुरटीची पूड थोडीशी आपण काय करू त्या याच्यामध्ये टाकूयात. आता ही इथं तुरटीची पूड आहे माझ्याकडं, बघा दिसते ना तुम्हाला, मी तुरटी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. पुढचा ग्लास आहे वाळूचा, याच्यामध्ये काय वाळूचे कण आपण टाकूयात. बघूया वाळू पाण्यामध्ये विरघळतीये का. ही वाळू घेतली आणि मी त्याच्यामध्ये ती टाकली. बघा काय फरक दिसतोय, कसं कसं होत जातं ते. पुढे हळद, आपण हळद टाकूया त्याच्यामध्ये. टाक तूच टाक ह्याच्यामध्ये. हा, हळदीची चिमट टाकलेली आहे याच्यामध्ये, त्याला पण आपण ढवळून घेऊया. हा, ठेव इथं. पुढचा आहे धुण्याचा सोडा. धुण्याचा सोडा देऊयात आपण याच्यात. कुणी आणलाय धुण्याचा सोडा? धुण्याचा सोडा आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडासा. हे पहा, धुण्याचा सोडा टाकला. आता मीठ टाकूया तिथल्या ह्याच्यामध्ये. हा, टाक मीठ, तूच टाक ह्याच्यामध्ये. हे पहा, मीठ टाकले आपण याच्यामध्ये, दिसतंय सर्वांना? हो. आणि याच्यामध्ये लाकडाचा भुगा किंवा भुसा आपण टाकूया. ती लाकडं आहेत ती आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया.
आता ह्या सर्वांना आपण काय करूया, ढवळून घेऊयात, बघूया काय होतंय. आता हे साखर जे आहे याला मी थोडंसं ढवळतो याच्यामध्ये. बघा, लाकूड स्वच्छ आहे, त्याने मी काय करतोय, त्याला ढवळतोय. हा, एक जण ये इथं, ओंकार चल ह्याच्यात तू ढवळत बस. आता ह्याच्यात तेल आहे, या तेलाला आपण काय करूया, ढवळूया, बघूया काय होतंय ते. हे बघा, त्याला पूर्ण ढवळलं मी. हा, काय होतंय रे तुमच्या लक्षात येईल बघा. बघा, त्याला आपण ढवळून घेतले पूर्णपणे. आता याच्यात तुरटी टाकलेली आहे आपण, तुरटीला थोडं ढवळूया आपण. ढवळलं. आता वाळूला ढवळूया. वाळूला ढवळूया. आता हळद ढवळूया. दिसतंय? आता धुण्याचा सोडा ढवळूया आपण. बघा, फेस येतो आपण, है ना. मिठाला ढवळूया आपण जरा. आपण घेतलेलं पाणी स्वच्छ होतं, शुद्ध होतं, पाण्याला चव नसते, त्याला गंध म्हणजे वास नसतो आणि त्याला रंगही नसतो. आता हे लाकूड पण, लाकडाचा भुसा पण आपण ढवळूया. पहा, वेगवेगळे पदार्थ, इथं साखर, तेल, गव्हाचं पीठ, तुरटी, वाळू, हळद, धुण्याचा सोडा, मीठ आणि लाकडाचा भुसा असे वेगवेगळे पदार्थ आपण ग्लासमध्ये घेतले. सर्व ग्लासमध्ये पाणी घेतलं होतं. आता आपण त्याला ढवळलंय. बघा, तुम्हाला काही ग्लास असे दिसतील की त्याच्यात पाण्याला काही फरक पडला नाही, पाणी आहे तसंच दिसतंय. बघा, इथं साखर टाकलेला हा ग्लास आहे. कुठे रे साखर याच्यातली? विरघळून गेली. कुठे विरघळून गेली? पाण्यामध्ये विरघळली. साहजिकच या पाण्याची चव कशी झाली असेल? गोड झाली असेल. विरघळणे म्हणजे कळलं ना, एखादा पदार्थ पाण्यात टाकल्यानंतर तो दिसेनासा होतो, दिसत नाही. साखर दिसते का या पाण्यामध्ये तुम्हाला? बघा, का दिसते कोणाला? दिसेनासं झालं. जो पदार्थ पाण्यात टाकल्यानंतर दिसेनासा होतो त्या पदार्थाला विरघळणारा पदार्थ असे म्हणतात. मग साखर आपल्याला विरघळणाऱ्यामध्ये घ्यावी लागेल का न विरघळणाऱ्यामध्ये? विरघळणाऱ्या घटकामध्ये घ्यावी लागेल. आता शेजारीच आपण काय केलं होतं, ह्या याच्यामध्ये तेल टाकलं होतं. तेल विरघळलं का रे पाण्यामध्ये? कुठे तेल?
तेल पाण्यापेक्षा हलकं आहे. बघा, तेल कुठं जमा झालंय? पाण्याच्या वर जमा झालंय. बघा, वरती तवंग आलाय तेलाचा. तेल पाण्यामध्ये अजिबात नाहीये. पाणी खाली राहिले आणि तेल वरती झालंय. तेल पाण्यामध्ये विरघळत आहे का? नाही विरघळत. लक्षात राहील हे. आता पुढं आपण या ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये काय टाकलं होतं रे? गव्हाचं पीठ. आपण त्याला कणिक म्हणतो. बघा, कणिक टाकली आणि ढवळून घेतली. कणिक दिसते का रे तुम्हाला? कुठे आहे कणिक? खाली येऊन साचली आहे. पहा, खाली येऊन साचली. कणिक पाण्यामध्ये विरघळत नाही. लक्षात येत आहे? आता पुढं आपण या याच्यामध्ये तुरटी टाकली होती. पहा, आता तुरटीचे मोठे खडे होते. तुरटी बघा याच्यात दिसत नाहीये तुम्हाला. दिसते का तुरटी कुठं? नाही दिसत. तुरटी पाण्यामध्ये विरघळते. तुरटी हा विरघळणारा पदार्थ आहे. दिसते तुम्हाला? दिसत नाहीये त्याच्यामध्ये तुरटी. आता या ग्लासमध्ये आपण काय टाकलं होतं? वाळू टाकली होती. वाळू विरघळली का रे पाण्यात? तुम्हीच सांगताय बरं, मी काही सांगत नाही तुम्हाला. कुठे आहे वाळू? हा, खालून बघा ग्लास काळा झालाय पूर्णपणे. वाळू खाली येऊन बसलेली आहे आणि वाळूमध्ये जे मातीचे कण होते त्यांनी हे पाणी सुद्धा गढूळ झालेलं आहे. आता हे हळदीचं पाणी आहे, याच्यात हळद टाकली. हळद विरघळली का पाण्यामध्ये? नाही विरघळली. हळद दिसतीये खालच्या बाजूला बघा, तशीच हळद जशाला तशी दिसते. आता हा धुण्याचा सोडा आहे, हा पाण्यामध्ये विरघळलाय का? विरघळलाय पाण्यामध्ये तो. आता थोडीशी त्याची रेसिपी आपण कशी दिसतायत खाली, पाणी गढूळ दिसतंय, पण तो पूर्णपणे पाण्यामध्ये काय झालाय? विरघळलेला आहे. धुण्याचा सोडा पाण्यामध्ये विरघळतो, पूर्ण विरघळलाय बघा. त्याच्यात तुम्हाला असं तो जसं बघा, आता याच्यात जर आपण घेतलं, माती दिसते खालच्या बाजूला जाऊन बसली आहे, पाण्यामध्ये विरघळलेला बघा. पाण्याचा रंग बदललाय पण सोडा दिसत नाही त्याच्यामध्ये. दिसतोय कुठं? नाही दिसत आहे. सोडा विरघळलाय. याच्यामध्ये टाकलं होतं मीठ. दिसतंय का मीठ कुठं? कुठे गेलं मीठ? विरघळून गेलं. मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून गेलं. आणि याच्यामध्ये टाकला होता लाकडाचा भुगा, बघा विरघळला का? तसाच तरंगतोय पाण्याच्या वर. आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, पाण्याच्या वर काय काय तरंगतंय रे? तेल तरंगतंय आणि लाकडाचा भुसा पण तरंगतोय. म्हणजे तेल आणि लाकूड हे पाण्यापेक्षा हलकं आहे का जड आहे रे? हलका आहे, त्याची घनता कमी आहे म्हणून ते पाण्यावर तरंगतोय. ही पण गोष्ट समजते आपल्याला. आता याच्यात 2-3 पदार्थ असे आहेत, ते पाण्यात टाकलेत विरघळले नाही, ते खाली जाऊन बसले. तर कोणकोणते? वाळू, हळद, गव्हाचं पीठ. हे काय झालंय? विरघळलं तर नाहीच, पण ते तळाला जाऊन बसले. हे बघा, वाळू खाली तळाला जाऊन बसली आहे, हळद खाली तळाला जाऊन बसली आहे बघा, आणि गव्हाचं पीठ देखील तळाला जाऊन बसलेलं आहे. आता आपण यांचं काय करू? विभागणी करूयात. जे पाण्यामध्ये विरघळले नाही त्यांना वेगळं काढूया आणि जे पाण्यामध्ये विरघळलेत अर्थात दिसेनासे झालेत त्यांना आपण वेगळं काढूयात. बघा बरं, साखर पाण्यात विरघळते, मीठ पाण्यात विरघळतं, तुरटी पाण्यामध्ये विरघळते, सोडा देखील पाण्यामध्ये विरघळतो, हळद पाण्यात विरघळत नाही, वाळू पाण्यात विरघळत नाही, तेल पण पाण्यात विरघळत नाही आणि पीठ पण विरघळत नाही. म्हणजे इथं आपल्या काय लक्षात आलं की काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात तर काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाहीत. प्रयोग लक्षात आला? सोपा आहे की नाही? आता हे विसरेल का रे कधी आपल्याकडून? कधीच नाही विसरणार. मग अभ्यास हा कृतीमधून करायचा, वेगवेगळे प्रयोग करून पाहायचे. प्रयोग केले की आपल्या लक्षात येतं की अरे हा हे खरं आहे ना, साखर विरघळते का नाही? अरे विरघळते, दिसतच नाहीये. साखरेचं पाणी जर पिऊन पाहिलं, आता बघूयात आपण. सागर आकर तू बघ बरं, ह्या पाण्याची चव कशी आहे? गोड लागलं. आता आपण त्याला हे पाणी देऊयात. ह्या पाण्याची चव सांग कशी आहे? खारट लागली. आता सोडा प्यायला जमन का रे? नाही, आहे की नाही? आणि तुरटी टाकलेलं पाणी हे पण तुरट लागणार आहे चवीला, ते पण जमणार नाही. प्रयोग लक्षात आला? सोपा आहे की नाही? एखादा पदार्थ ज्यावेळेस पाण्यामध्ये विरघळतो, कोणकोणते पदार्थ पाण्यात विरघळले इथं? साखर, मीठ, सोडा, तुरटी हे पाण्यामध्ये विरघळले. हे पाणी हे कशाचं द्रावण आहे माहितीये? हे तुरटीचं द्रावण आहे. एखादा पदार्थ पाण्यामध्ये विरघळला की त्या पाण्याला आणि त्या पदार्थाच्या मिश्रणाला त्याचं द्रावण म्हणतात. काय म्हणतात? द्रावण म्हणतात. हे तुरटीचं द्रावण आहे, हे साखरेचं द्रावण आहे, कारण साखर आणि पाण्याचं हे काय आहे? मिश्रण आहे. दोघं एकमेकांमध्ये मिसळलेत. साखर पाण्यामध्ये विरघळून गेलेली आहे पूर्णपणे. हे साखरेचं मिश्रण आहे, हे मिठाचं मिश्रण आहे, म्हणजे त्याला मिठाचं द्रावण म्हणतो आपण, आणि हे सोड्याचं द्रावण आहे. द्रावण म्हणजे काय लक्षात आलं? एखादा पदार्थ काय झाला, कुठं? पाण्यात विरघळला, त्या पाण्याच्या मिश्रणाला त्या पदार्थाचे द्रावण असे म्हणतात. मीठ पाण्यामध्ये विरघळतं, मग ते मीठ विरघळलेल्या पाण्याला, त्या मिश्रणाला मिठाचं द्रावण म्हणतात. साखर पाण्यामध्ये विरघळली, साखरेच्या आणि पाण्याच्या त्या मिश्रणाला साखरेचं द्रावण म्हणतात. सोडा पाण्यामध्ये विरघळला, सोड्याच्या आणि पाण्याच्या मिश्रणाला सोड्याचं द्रावण म्हणतात. लक्षात आलं? चला, छान छान अभ्यास करायचा आहे. Thank you.